नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, जानकी देवासमोर दिवा लावते आणि प्रार्थना करत असताना जानकीच्या समोर प्रत्येक क्षण उभे राहतात. सुमित्राताईंचं ते बोलणं की ऐश्वर्याला तू काहीही बोलू शकत नाही, तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला सांगणं की आता या घराचे हिस्से होणार आहेत आणि तशी सुमित्रा आईची इच्छा आहे. तर आता जानकी थांबवत असूनसुद्धा ऋषिकेश त्या पेपरवर सह्या करतो. सुमित्राताई ऋषिकेशला म्हणतात, हिचं ऐकून झालं असेल तर आता पेपरवर सह्या कर. आणि आपल्या आईच्या आग्रहाखातर ऋषिकेशने प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या केलेल्या असतात. जानकी देवासमोर बसत हात जोडत म्हणू लागते, या पेपरमध्ये ऐश्वर्याने नक्कीच काहीतरी गडबड केली असावी. खरं तर एव्हाना करूनही झाली असावी का? आता मलाच जाऊन ते पेपर पाहावे लागतील. आणि म्हणूनच जानकी ते पेपर पाहण्यासाठी तिथून निघून जात असते. परंतु त्याचवेळी तिथे असणाऱ्या ग्लासला जानकीचा धक्का लागतो आणि जानकी ते ग्लास हातात घेते. त्यावेळी जानकीच्या लक्षात येतं की हे ग्लास तर लताबाईंना चक्कर आली होती तेव्हा आपण यातून पाणी आणलं होतं. आणि खरं तर ज्यावेळी लताबाईंना चक्कर आली त्यावेळी ऐश्वर्या इथेच होती. म्हणजे मी पाणी आणण्यासाठी गेले त्याचवेळी ऐश्वर्याने पेपर बदलले तर नसतील ना? कदाचित बदललेही असतील आणि त्याच पेपरवर सह्या झाल्यात. आता मात्र जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर जानकी म्हणू लागते, ऐश्वर्या हे सगळं काही करूच शकते, कारण ऐश्वर्याला हे सगळं वैभव हवं आहे, या घरावर तिला सत्ता गाजवायची आहे आणि यासाठी हे सगळं काही नाटक असेल का? म्हणजे लताबाईंनीच तिला मदत केली असावी का? केलीच असावी, कारण हे सगळं काही लताबाईंनी ऐश्वर्याच्या सांगण्यावरूनच तर केलं आहे. म्हणजे ऐश्वर्याला लताबाईंची साथ आहे आणि त्यांनी चक्कर येण्याचं नाटक केलं आणि तेव्हाच ऐश्वर्याने पेपर बदललेत. म्हणजे चक्कर येण्याचं नाटक आणि पेपर देवघरात ठेवणं हे सगळं काही ऐश्वर्याचंच नाटक होतं. तर आता जानकीच्या सगळा काही संदर्भ लक्षात येतो आणि आता जानकी विचार करू लागते. तर दुसरीकडे ऐश्वर्या लताबाईंना घाबरवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, सगळ्यांना हेच वाटेल की प्रॉपर्टीच्या पेपरवर आत्ताच कुठे सह्या झाल्यात आणि पार्वती आई अचानक कशी काय गायब झाली? आता मात्र लताबाई शांतच होतात. तर ऐश्वर्या पुढे म्हणते, आणि जर तू अशी अचानक गायब झालीस तर जानकीला आयतं कोलीतच मिळेल. मग जानकी ऋषिकेशला सांगेल, ऋषिकेश तुझा शोध घेईल, पोलिसांच्या मदतीने तुझ्यापर्यंत पोहोचेल आणि मग काय, ऋषिकेश तुला पोलिसांच्या हवाली करेल आणि तू कुठे असणार? जेलमध्ये खडी फोडत. म्हणजे याचा अर्थ काय, तुला इथून बाहेर पडूनसुद्धा तुझ्या मुलीपर्यंत पोहोचताच येणार नाही. मग तूच आता ठरव की तुला आता तुझ्या मुलीकडे जायचं आहे की थोड्या दिवसांसाठी इथे राहायचं आहे.
तर आता सारंग म्हणतो, हो ना, ऐश्वर्या बोलतायत ते अगदी खरं आहे. पोलीस काही तुमची सुटका करणार नाही हो ताई. तर लताबाई आता ऐश्वर्यासमोर हात जोडतात आणि ऐश्वर्याला म्हणू लागतात, काय करू मला सांग, मी तुझ्यासमोर हात जोडते, हवं तर मी तुझ्या पाया पडते. अगं मला माझ्या मुलीचा पत्ता दे, मला माझ्या मुलीकडे जायचं आहे, मी आता नाही राहू शकत आणि हे सगळं काही मला नाही सहन होत, या सगळ्यातून मला बाहेर काढ, मी तुझ्या पाया पडते, तू असं का करतेस सांग ना. तर ऐश्वर्या म्हणते की हो, त्यासाठी व्यवस्थित प्लॅन करावा लागेल, हो की नाही सारंग? सारंग म्हणतो, हो ऐश्वर्या, सगळं काही प्लॅननुसारच करावं लागेल. ऐश्वर्या म्हणते, आपण असं प्लॅन करू, आपल्या पार्वती आई चारधामच्या यात्रेसाठी गेले आहेत. असं म्हणत सारंग म्हणतो, हो ना, ही मात्र आयडिया खूप छान आहे. तर आता लताबाई म्हणतात, काय? तर ऐश्वर्या म्हणते की हो, तिथे गेल्यानंतर खरं तर तू तुझ्या मुलीकडे जा, म्हणजे मुलीचा मी पत्ता देईन, मग मुलीकडे जा, तूप रोटी खा, जाडजूड हो, तिकडे काय करायचं आहे ते कर, पण त्यानंतर मी तुला ओळखत नाही आणि तू मला ओळखत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची, चालेल ना? तर आता लताबाई म्हणतात, पण तू मला देशील ना माझ्या मुलीचा पत्ता? तर ऐश्वर्या आता सारंगच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते की हो, माझ्या नवऱ्याची शपथ. आता मात्र सारंगला धक्काच बसतो. तर लताबाई ऐश्वर्यावर विश्वास ठेवतात. तर आता सारंग म्हणतो, अहो ताई तुम्ही रडू नका. तर ऐश्वर्या म्हणते, जा आता जेवढे 4 दिवस राहिले आहेत ना, मग ते सुखाने आनंदाने घालव ना. आणि असं म्हणत ती लताबाईंना तिथून जायला सांगते. लताबाई रडतच तिथून निघून जातात. तर इकडे सारंग ऐश्वर्याने आपली शपथ घेतल्यामुळे घाबरून गेलेला असतो. आता ऐश्वर्या पुढच्या प्लॅनची तयारी करू लागते. तर इकडे लताबाई आपल्या रूमच्या दिशेने येतात आणि ज्यावेळी रूमचा दरवाजा उघडतात त्यावेळी मात्र रूममध्ये जानकी असते. आता लताबाईंना धक्काच बसतो. लताबाई जानकीला विचारतात, जानकी तू? तर जानकी म्हणते, हो मीच. असं म्हणत आता जानकी लताबाईंच्या अचानकच समोर आलेली असते. आता मात्र लताबाई चांगल्याच गार पडलेल्या असतात. जानकी म्हणते, अहो काय झालं? अहो मी तुमचीच वाट पाहत होते, या या. असं म्हणत जानकी आता लताबाईंचा हात पकडते आणि त्यांना आतमध्ये घेऊन येते. तर आता लताबाईंचा हात पकडताच त्या गार पडले आहेत हे जानकीने चांगलंच ओळखलेलं असतं. जानकी म्हणते, काय झालंय? अहो तुमचे हात तर गार पडले आहेत, सकाळी तुम्हाला चक्कर आली आणि त्यानंतर देवघरामध्ये पण, म्हणून म्हटलं की आता तुमची काळजी घेणं हे सून म्हणून माझं कर्तव्यच आहे. अहो बसा बसा. असं म्हणत जानकी लताबाईंना बसवते आणि त्यानंतर म्हणते, खरं तर तुमच्या काळजीपोटी मी आज डॉक्टरांकडे गेले होते. तर जानकीला लताबाई विचारतात, कशासाठी? जानकी म्हणते, अहो कशासाठी म्हणजे काय, तुम्ही माझ्या सासूबाई आहात, मग तुमची काळजी नको का घ्यायला? अशी जर वारंवार तुम्हाला चक्कर येत राहिली आणि तुमचा बीपी वाढला तर?
तुम्हाला बीपीचा त्रास आहे ना? असं म्हणत जानकी त्यांच्या समोर जाते आणि म्हणते, काय झालं? अहो त्रास आहे ना, तुम्ही नाटक तर करत नाही आहात ना? आणि नाटक का कराल सांगा बघू, तुम्ही तर ऋषिकेशच्या आई आहात हो ना? असं म्हणत आता जानकी म्हणते, हे बघा मी तुमच्यासाठी गोळ्याच घेऊन आले आहेत. डॉक्टरांना म्हणाले की माझ्या सासूबाईंना त्रास होतो, त्यावेळी डॉक्टरांनी मला हा एक कोर्स दिला आहे आणि म्हणालेत की हा कोर्स पूर्ण झाला की त्यांचा बीपीचा त्रास पूर्णपणे निघून जाईल. असं म्हणत जानकी चांगल्याच 2 गोळ्या आता लताबाईंना खाण्यासाठी देते. लताबाई म्हणतात, नाही नको, मी नंतर घेईन ना. जानकी म्हणते, नंतर नाही या, आत्ताच घ्यायला हवं. काय झालं, तुम्ही माझ्याकडून का घेत नाही आहात? अहो एवढ्या का घाबरला आहात? तुम्ही पहिल्या सासूबाई असाल की ज्या सुनेला एवढ्या घाबरताय, मस्करी केली हो. असं म्हणत जानकी आता लताबाईंची चांगलीच फैलावर शाळा घेत असते. तर आता जानकी म्हणते, घ्या घ्या, की तुमच्या मुलाच्या सांगण्यावरून तरी घ्याल का? थांबा मी ऋषिकेशलाच बोलावते. असं म्हणत जानकी ऋषिकेशला आवाज देण्याचं नाटक करते. लताबाई म्हणतात, नाही नको नको मी घेते. असं म्हणत आता जानकी त्यांना ते गोळ्या तर देते खऱ्या आणि त्यानंतर लताबाईंना म्हणते, तुम्हाला सांगू का, डॉक्टर मला हे पण म्हणाले आहेत की जर एखाद्याला बीपीचा त्रास नसेल आणि त्या माणसाने, त्या व्यक्तीने जर या गोळ्या खाल्ल्यात तर मग त्या व्यक्तीला खूप त्रास होऊ शकतो, कदाचित त्या व्यक्तीचा, तुम्हाला तर कळालंच असेल ना. आता लताबाई ठसका येण्याचं नाटक करतात. जानकी म्हणते, हो काय झालंय, तुम्हाला तर बीपीचा त्रास आहे, मग तुम्हाला का त्रास होतोय? लताबाई म्हणतात, नाही नाही गं, मला त्रास होत नाही. जानकी म्हणते, बरं आता तुम्ही आराम करा, मी येतेच. असं म्हणत जानकी तिथून निघून जाते. लताबाई मात्र पूर्णपणे घाबरून जातात. लताबाई म्हणतात, काय ह्या गोळ्या जर खाल्या तर माझा जीव तर जाणार नाही ना? आता लताबाई बाहेर येतात आणि उलटी करून त्या गोळ्या टाकण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु गोळ्या काही पडत नाहीत. लताबाई म्हणतात, ह्या गोळ्याही पडत नाही आहेत आणि जर मी मेले तर? जानकी म्हणते, त्या पडणारही नाहीत, कारण त्या बीपीच्या गोळ्या नव्हत्याच आणि तुम्ही मरणारही नाही आहात, कारण त्या फक्त साध्या विटामिनच्या गोळ्या होतात. परंतु यावरून तर एक सिद्ध झालंय की तुम्ही देवघरामध्ये जे नाटक केलं होतं ते सगळं काही मुद्दामूनच केलं होतं ना, तुम्हाला बीपीचा वगैरे कशाचाही त्रास नाही. तर लताबाई म्हणतात, नाही जानकी, अगं तुझा गैरसमज होत आहे. जानकी म्हणते, गैरसमज नाही, सगळं चित्र अगदी माझ्या डोळ्यासमोर आहे. सांगू का तुम्हाला, तुम्ही चक्कर येण्याचं देवघरामध्ये नाटक केलं, त्यानंतर तुमच्या काळजीपोटी, फक्त तुमच्या काळजीपोटी मी तुमच्यासाठी पाणी आणायला गेले आणि त्याचवेळी तुमच्या त्या ऐश्वर्याने तिथे असणारे डॉक्युमेंट बदलले, खरं तर प्रॉपर्टीचे पेपर बदललेत आणि त्याच पेपरवर ऋषिकेशने सही केली आणि तुमचा डाव अगदी सक्सेसफुल झाला हो ना? लताबाई म्हणतात, नाही जानकी. जानकी म्हणते, तुम्ही माझ्याशी खोटं बोलू नका, तुम्ही इथे का आलाय मला सांगाल का? अहो का माझ्या मागे लागला आहात, का माझ्या या गोकुळात तुम्ही येऊन हे सगळं काही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहात? तुम्हाला कोणीच नाही आहे का हो? तुम्ही एखाद्याचं मन ओळखू शकत नाही का? तुम्हाला मुलगी नाही आहे, मुलगा नाही आहे, सून नातवंड काहीच नाही आहे का? तुमचं कुटुंब नाही आहे का तुम्हाला? अहो एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त करताना त्या व्यक्तीला किती त्रास होत असेल हे तुम्ही अनुभवलं आहे का कधी? नाही, तुम्ही हे अनुभवलं नसेल, परंतु मी सांगते, मी अनुभवलं आहे. ज्यावेळी आपल्या जवळची एखादी व्यक्ती आपल्यापासून दूर जाते ना, त्यावेळी जो काही त्रास होतो ना, ते मी अनुभवलं आहे. तुम्ही ते कधी अनुभवलंच नाही. खरं तर यामुळेच तुम्हाला काही वाटतही नाही आहे. आज तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे माझी आई माझ्यासोबत बोलत नाही आहे. तिला मी तिच्या समोरही नको आहे. हे सगळं काही कोणामुळे घडतं आहे? फक्त तुमच्यामुळे. तुम्ही ऐश्वर्याला साथ देताय, ऐश्वर्याच्या सांगण्यावरून हे सगळं काही करत आहात तुम्ही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला मुलगी असती ना तर तुम्हाला कळालं असतं की मुलीचं दुःख काय असतं आणि मुलगी जर आपल्या आईपासून दुरावली तर तिला किती त्रास होतो. असं म्हणत आता जानकीने लताबाईंना चांगलं सुनावलेलं असतं. लताबाई म्हणतात जानकी, जानकी म्हणते बस, मला आता तुमचं काही ऐकून घ्यायचं नाही. अहो माझं कुठल्या जन्मातलं तुमच्यासोबत वैर आहे सांगा ना, कुठल्या जन्मातलं वैर आणि त्याचा बदला घेण्यासाठी तुम्ही इथे आलात सांगा ना. लताबाई मात्र काहीच बोलत नाही. जानकी म्हणते एक गोष्ट लक्षात ठेवा, देव न करो परंतु उद्या तुमची मुलगी तुमच्यापासून दुरावू नये म्हणजे झालं. उद्या अशी वेळ तुमच्यावर येऊ नये की तुमचीच मुलगी तुमच्यासोबत बोलत नाही आहे, तुम्ही हात पसरूनही तुमच्या हाती काहीच नाही आहे. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंना धक्काच बसतो. जानकी पुढे म्हणते, ह्या घरासाठी मी खूप काही सहन केलं आहे. खरं तर हे घर म्हणजे माझा श्वास आहे, हे कुटुंब म्हणजे माझा श्वास आहे. या घरात आम्ही सर्वजण एकत्र राहिलो आहोत. या घरामध्ये एकत्र सण साजरे केले आहेत. सगळ्यांचे रुसवे फुगवे आणि सगळे आनंदाचे क्षण याच घरात आम्ही अनुभवले आहेत. या घराने मला सुख दिलं आहे. समृद्धी, वैभव हे सगळं काही या रणदिवेंच्या घरामध्ये नांदत आहे. परंतु आज तुमच्यामुळे, केवळ तुमच्या येण्यामुळे माझ्या या घरातली सुख, समृद्धी, वैभव सगळं काही निघून गेलं आहे. या घराचे हिस्से झाले आहेत, या घराचे तुकडे केले आहेत तुम्ही आणि या सगळ्याची शिक्षा तुम्हाला तर मिळणारच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा लताबाई, कर्म फिरून आपल्याकडेच येतात आणि ती गोष्ट नक्कीच घडणार आहे. आज जे काही तुम्ही करत आहात ना, तीच वेळ तुमच्यावर येणार आहे. एक दिवस असा येणार आहे की ज्या दिवशी तुमची जवळची व्यक्ती तुमच्यापासून दुरावणार आहे आणि त्याचवेळी तुम्हाला कळेल की व्यक्ती दुरावणं म्हणजे काय असतं आणि आपल्यापासून लांब गेल्यानंतर आपल्याला काय त्रास होतो. कुटुंब माझं फोडण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु एक दिवस तुमचंही कुटुंब असंच उद्ध्वस्त होईल. असं म्हणत जानकी लताबाईंना म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी प्रॉपर्टीचे पेपर सर्वांसमोर येतील त्यावेळी सगळ्यांसमोर तुमचं सत्य येणारच आहे आणि त्याच दिवशी तुम्हाला पोलिसांच्या हवाली करत नाही जर तुम्हाला खडी फोडायला पाठवलं तर नावाची रणदिवेंची थोरली सून नाही, ही मात्र गोष्ट कायम लक्षात ठेवा. असं म्हणत जानकी तिथून निघून जात असते. परंतु जानकी पुन्हा एकदा मागे वळते आणि लताबाईंना म्हणते, माझं नाव जानकी आहे. जानकी या शब्दाचा अर्थ सीता होतो. सीता म्हणजे शांत संयमी होती. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ही जानकी जेवढी सीतेचं रूप घेऊ शकते आणि सीतेप्रमाणे वागू शकते तेवढीच ती दुर्गाही होऊ शकते. आणि जर ही जानकी दुर्गा झाली तर तिचं रूप तुम्हीही पाहू शकता आणि त्यावेळी ह्या जानकीचं दुर्गेचं रूप तुम्हाला पाहायला मिळेल. आणि दुर्गा काय करते हे तर तुम्हाला माहीतच आहे. दुष्टांचा संहार आणि तुमचा संहार ज्या दिवशी करेल तेव्हाच ही जानकी शांत होईल, असं म्हणत जानकी तिथून निघून जाते. आता जानकीचे ते रौद्र रूप पाहून लताबाई मात्र पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. लताबाई म्हणू लागतात, ह्या जानकीचं असं रौद्र रूप मी पहिल्यांदाच पाहिलं आहे. ही जानकी मला पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. नाही देवा, या सगळ्यातून मला वाचव. मला फक्त माझ्या मुलीला भेटायचं आहे, बाकी मला काहीच नको आहे. मला पोलिसांकडे नाही जायचं आहे, पण मी आता काय करू असा विचार करत आता लताबाई पूर्णपणे घाबरून गेलेले असतात. लताबाईंना काय करावं काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे जानकी धावत पळत ऐश्वर्याच्या रूमच्या दिशेने येते आणि जानकी जोरातच ऐश्वर्याच्या रूमचा दरवाजा उघडते. ऐश्वर्याला आवाज देऊ लागते, परंतु ऐश्वर्या रूममध्ये नसते. जानकी ऐश्वर्याला 2 ते 3 वेळा आवाज देते, परंतु ऐश्वर्या रूममध्ये नाही. तर जानकी म्हणते की ऐश्वर्या रूममध्ये नाही म्हणजे आता पेपर मला शोधायला वेळ तर मिळणारच आहे. ऐश्वर्याने पेपर तिच्या रूममध्येच ठेवले असावेत, पण कुठे ठेवले असावेत? आणि म्हणूनच जानकी ड्रॉवरमध्ये पेपर शोधू लागते आणि त्यानंतर बेडखाली, परंतु कुठेही पेपर मिळत नसतात. आणि त्याचवेळी जानकीचा लक्ष जातो तो म्हणजे ऐश्वर्याच्या कपाटाकडे आणि म्हणूनच जानकी आता ते कपाट खोलते आणि त्यामध्ये पेपर शोधू लागते, परंतु पेपर कुठेही सापडत नसतात. आता जानकी एक एक फाईल सर्व काही चेक करत असते, परंतु पेपर मात्र कुठेच सापडत नसतात. जानकीने आता ऐश्वर्याचं कपाट पूर्णपणे विसकलेलं असतं, सगळं काही अस्ताव्यस्त फेकून देते आणि त्याचवेळी जानकीच्या हातून ऐश्वर्याची पर्सही खाली पडते आणि जानकी दुसरी फाईल चेक करत असते, परंतु त्याचवेळी जानकीचा लक्ष जातो तो म्हणजे ऐश्वर्याच्या पर्सकडे, कारण ऐश्वर्याच्या पर्समधून एक फोटो बाहेर पडतो आणि तो फोटो असतो जानकीच्या लहानपणीचा. आता तो फोटो पाहताच जानकी त्याच ठिकाणी कोसळते, ती तिथेच बसते आणि तो फोटो पाहत जानकीला आठवतं की हा फोटो ओवीच्या हातून हरवलेला असतो आणि ओवी जानकीला म्हणालेली असते की आई, खरंच मला माफ कर, माझ्यामुळे तुझ्या लहानपणीचा फोटो हरवला आहे ना. तर त्यानंतर जानकी तो फोटो हातात घेते आणि ऐश्वर्याच्या पर्समध्ये अजून काय सापडत आहे का हे चेक करते आणि त्याचवेळी त्या फोटोचा अर्धा भागही जानकीच्या हाती लागतो. तो अर्धा भाग हाती लागताच आता जानकी दोन हातात ते दोन्ही भाग घेते आणि जोडून पाहते आणि ते ज्यावेळी भाग पूर्ण जोडले जातात त्यावेळी जानकीने आपल्या आईचा फोटो पूर्ण केलेला असतो. खरं तर हा पूर्ण झालेला फोटो म्हणजे जानकीने तिच्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिलेला आईचा चेहरा. आता मात्र जानकी तो फोटो जवळ घेते आणि खूप रडू लागते. जानकीचे अश्रू अनावर होतात, परंतु जानकीच्या समोर प्रश्न उभा असतो तो म्हणजे हा फोटो ऐश्वर्याकडे आलाच कुठून? आता जानकी हा विचार करत असते आणि त्याचवेळी ऐश्वर्या रूमच्या दिशेने येते. आता ऐश्वर्या रूममध्ये येते आणि दरवाजा बंद करते आणि पाहते ते रूमचा पूर्ण अस्ताव्यस्त सगळं काही पसरलेलं असतं. ऐश्वर्या म्हणू लागते, हा काय प्रकार आहे आणि सगळे काही कपडे वगैरे कोणी विसकले असतील, कपाटही उघडं आहे. आणि म्हणूनच ऐश्वर्या सगळं काही नीट ठेवते आणि त्यानंतर कपाटाचा दरवाजा बंद करायला जाते, परंतु त्याचवेळी त्या दरवाजाच्या मागे जानकी उभी असते. आता जानकीचं ते रौद्ररूप पाहून ऐश्वर्या खूप घाबरून जाते. ऐश्वर्या म्हणते, जानकी तू इथे काय करतेस? तर जानकी म्हणते, हा फोटो इथे काय करतोय? तर जानकीला ऐश्वर्या प्रतिउत्तर देत म्हणते, मला नाही माहीत आणि मला काय माहीत आहे हा कोणाचा फोटो आहे. तर त्यानंतर जानकी पुढचा भाग आता त्या फोटोला जॉईंट करते आणि ऐश्वर्याला म्हणते, मग हा दुसरा भाग तुझ्याकडे काय करत आहे? तर ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, मला काही माहीत नाही. आता ऐश्वर्या पुढे काही बोलण्या अगोदरच जानकी ऐश्वर्याच्या असं काही कानाखाली लगावते की ऐश्वर्या दुसरीकडे जाऊन पडते, परंतु ऐश्वर्या काही कबूल करायला तयार नसते. आता जानकी एक नव्हे दोन नव्हे सणासण 4 वेळा ऐश्वर्याच्या कानाखाली मारते आणि तरीसुद्धा ऐश्वर्या काही बोलायला तयार नसते. ऐश्वर्या म्हणते, जानकी काय करतेस तू? जानकी म्हणते, अजून तू माझं रौद्ररूप पाहिलंच नाही आहेस. असं म्हणत आता तिचा हात पकडते आणि उलटा फिरवत म्हणू लागते, ऐश्वर्या बोल, माझ्या आईचा फोटो तुझ्याकडे कसा आला? ऐश्वर्या म्हणते, मला माहीत नाही. आणि ऐश्वर्या जानकीच्या हातून सुटका करून तिथून पळण्याचा प्रयत्न करते, परंतु जानकी ऐश्वर्याला पकडते आणि जोरातच बेडच्या दिशेने ढकलून देते. आता मात्र ऐश्वर्याचा तोल जातो. तर जानकी तो फोटो ऐश्वर्याला दाखवते आणि म्हणते, ही ही माझी जन्मदाती आई आहे की जिला मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिलं आहे, पण हा फोटो तुझ्याकडे कसा आला? ऐश्वर्या म्हणते, मला माहीत नाही. आता एवढा मार खाऊनसुद्धा निर्लज्ज ऐश्वर्या खरं बोलायला तयार नसते. तर जानकी आता ऐश्वर्याचा गळाच पकडते आणि म्हणते, बोल, मी माझ्या आईसाठी काहीही करू शकते, बोल ऐश्वर्या, हा फोटो तुझ्याकडे कसा आला? परंतु ऐश्वर्या काहीच बोलत नसते. जानकी तसंच तिला पकडते आणि भिंतीकडे घेऊन येत तिचा गळा एवढ्या जोरात आवळते आणि बोलते, बोल ऐश्वर्या, माझा अंत पाहू नकोस, माझी जन्मदाती आई मी आत्तापर्यंत पाहिली नव्हती, परंतु तो फोटो आज तुझ्या पर्समध्ये होता, मग हा फोटो तुझ्याकडे कुठून आला? माझ्या आईबद्दल तुला काय माहीत आहे बोल. ऐश्वर्याचा जीव जाण्याची वेळ आलेली असते. जानकी म्हणते, बोल ऐश्वर्या, मी तुला शेवटचं सांगत आहे की माझा अंत पाहू नकोस. आता ऐश्वर्याला तिचा मृत्यू समोर दिसताच ऐश्वर्या म्हणते, पार्वती. आता मात्र जानकीचा अलगदच हात बाजूला होतो. त्याच संधीचा फायदा घेत ऐश्वर्या तिथून निघून जाते. जानकी तो फोटो हातात घेते आणि म्हणते, पार्वती आई, म्हणजे पार्वती आईला माझ्या आईबद्दल माहीत असेल. आणि असं म्हणत जानकी धावत पळत बाहेर येते.
तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जानकी गुलाबदादांना विचारते की पार्वती आई कुठे आहेत? तर गुलाबदादा म्हणतात की आत्ताच कुठेतरी बाहेर निघून गेले आहेत. ऋषिकेश विचारतो, काय झालंय जानकी? जानकी म्हणते, ऋषिकेश, पार्वती आई कुठेच दिसत नाहीये. ऋषिकेश म्हणतो, तू या बाजूने शोधायला सुरुवात कर, मी त्या बाजूला शोधेन. असं म्हणत आता जानकी लताबाईंचा शोध घेत मंदिरापर्यंत पोचते. तर त्यानंतर आता जानकी मंदिरातील गुरुजींना म्हणते, गुरुजी, तुम्ही कुठल्या बाईला पाहिलं आहे का? म्हणजे गुलाबी रंगाची साडी नेसल्या आहेत आणि 60च्या वयाच्या आहेत. तर आता गुरुजी म्हणतात, त्या तर आता इथेच. आणि त्याचवेळी जानकीचं लक्ष लताबाईंकडे जातो. आता लताबाई मंदिरामध्ये आलेल्या असतात आणि जानकी समोर हात जोडतात. तर दुसरीकडे आता सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या, त्या बाईने जर सत्य सांगितलं आणि जानकी वहिनीला कळालं की ती तिची आई आहे तर आपला खेळ इथेच संपला. आता मात्र ऐश्वर्या घाबरून गेलेली असते. तर आता लताबाई हीच आपली आई आहे, हीच आपली जन्मदाती आई आहे हे कळाल्यानंतर जानकी पुढे कोणतं पाऊल उचलेल? जानकीने सांगितल्याप्रमाणे जानकी त्यांना या सगळ्याची शिक्षा भोगायला लावेल का, की आपल्या आईला माफ करेल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.